बेडग हद्दीत आठ वर्षाच्या बालिकेचा गळफास लागल्याने मृत्यू, शवविच्छेदनामध्ये निष्पन्न, नेमके कारण अद्याप अस्पष्ट. दीपाली योगेश सामनवडे वय वर्ष आठ, राहणार आडवा रस्ता धामणीकर मळा बेडग या बालिकेचा घरात संशयितरित्या मृत्यू झाल्याची घटना घडली होती. ती इयत्ता दुसरीमध्ये शिकत होती. दादासाहेब पाटील धामणीकर यांच्या मळ्यात यांच्या शेतात दीपालीचे आजी आजोबा मामा मजुरी करीत असून तिच्या आईवडिलांचा घटस्फोट झाल्याने ती आई आजी आजोबा यांच्यासोबत राहत होती. दुपारी घरात आईसोबत एकटी असताना तिचा संशयितरित्या मृत्यू झालाय. तिची आई गीता हिने आरडाओरडा केल्यानंतर शेतातील मजुरांनी या घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना दिली. मिरज ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. दीपालीच्या गळ्यावर व्रण असल्याने घातपाताचा संशय व्यक्त केला जात होता. मिरज शासकीय रुग्णालय येथे दीपालीचा मृतदेह शवविच्छेदन केल्यानंतर दीपालीच्या गळ्याला गळफास लागल्याने मृत्यू झाल्याचं निष्पन्न झाले. मिरज ग्रामीण पोलिसात याची नोंद झालेली असून दीपालीला गळफास कशाने लागला याचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.